हे जे कोकरं ही दिसत आहेत मेंढरं, ती आपली नारी सुवर्णच आहेत, आपल्या एका शेतकऱ्यांकडे आहेत. तर आपण बाकीचे जे समोरचे जे दुसरे शेतकरी आहेत त्यांना दिलेले आहेत, 3 शेतकरी आहेत त्यांना दिलेले आहेत. आणि ह्यातल्या 6 मोठ्या माद्या आणि 3 मेल दिलेले आहेत. त्याच्यासोबतच जी बारकी कोकरं तुम्हाला दिसत आहेत ही 1 महिन्यानंतर विकली जातील, तीही तुम्हाला कोणा देणार आहोत, जे बाकीचे जे शेतकरी आहेत ना त्यांना दिले जातील. त्यामुळे असं कुणी हे करू नका घाई गडबड, तर जसं जसं अवेलेबल होईल तसं तसं आपण देणार आहोत ही कोकरं. आता जशी ह्या प्राण्यांची क्वालिटी आहे ना तसंच तुम्ही नेला तरी तुम्हाला तशीच क्वालिटी ठेवायची आहे. यामुळे तुम्ही आला नंबर डायरेक्टली देता की तिथं जिथनं आपण तुम्ही घेताय ना तिथं त्या शेतकऱ्यांना विचारायचं आहे माहिती वगैरे तुम्ही कसं सांभाळताय आणि तसंच तुम्हाला सांभाळायचं आहे. ज्याने आता जी क्वालिटी आहे ती तुमच्याकडे सुद्धा अशीच प्राण्यांची क्वालिटी झाली पाहिजे. तुम्ही माहिती घेते वेळी काय करायचं आहे, त्यांच्याकडून लसीकरण वगैरे तुम्ही कसं केलं आहे, जंतनाशन केलं कसं केलं आहे, हे सर्व त्यांच्याकडूनच माहिती घ्यायची आहे ज्यांच्याकडे तुम्ही घ्यायला जात आहे. आणि त्याच्या पुढची जी ट्रीटमेंट किंवा सांभाळायचं वगैरे आहे हे सर्व तुम्ही त्यांना विचारूनच करायचं आहे. आणि सर्व जे औषध वगैरे आहे ते ते तुम्हाला सांगतीलच कसं लसीकरण वगैरे काय काय आपण केलेलं आहे. ती जे पुढची स्टेप बोललात तर आम्ही तुम्हाला दाखवतच आहोत. त्याप्रमाणे जर तुम्ही चाललात तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि सर्व आम्ही डिटेल सांगतच असतो कसं करायचं आहे कसं नाही, त्यामुळे त्याच्यावरच नियोजन, जसं आम्ही नियोजन सांगतोय ना त्या नियोजन तुम्ही पुढं चालवत जा. जसं ह्यांच्याकडे क्वालिटी आहे तसंच तुमच्याकडे गेल्यावर सुद्धा क्वालिटी झालं पाहिजे. फक्त बाकीची माहिती तर आम्ही तुम्हाला सांगतच असतो, बाकी चारा नियोजन आणि खुराकचं नियोजन तुमच्याकडे झालं पाहिजे. आपण काल शॉर्ट व्हिडिओ ठेवलेला होता मेंढ्यांचा वगैरे, तर आपण त्या मेंढ्या ज्या आहेत ते शेतकऱ्याला दिलेले आहेत. आता पुण्यातले जे दादा आहेत त्यांना आणि माळशिरसचे जे दादा आहेत त्यांना दिलेले आहेत. त्यातले आपण काय केलेलं आहे, शेतकऱ्यांना 2 मेंढ्या प्लस 1 मेंढा असं दिलेले आहेत. असे 6 मेंढ्या आणि 3 मेल असे आपण विकलेले आहोत. आणि तसंच की अशा बाकीच्या शेतकऱ्यांना असं नको वाटायला की त्यांना भेटतात आम्हाला भेटत नाही, तर तसं काही नाहीये. आता बाकीची जी आहेत आता आपण ही दिलेली आहेत, पण बाकीची जी आता छोटी वगैरे आहेत 1 महिन्यानंतर तीही विकायला येतील. आपल्याकडे पण जेव्हा अवेलेबल होतील तेव्हा आपण सुद्धा देणार आहोत. त्यामुळे असं कोणाला वाटायला नाही पाहिजे की त्यांना भेटत नाही आपल्याला भेटत नाही. जसं जसं अवेलेबल होईल तसं तसं आपण दिलं जाणार आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे आपली स्वतःची इच्छा आहे की प्रत्येक शेतकऱ्याकडे असं हे पाहिजेच, कारण की हे खरं तर आता महत्त्वाचं झालेलं आहे. त्यामुळे हे असे प्राणी आपल्याला पाहिजेत, त्यामुळे आपण पण अवेलेबल करून देणार आहे. आणि आपली पण धडपड तेच चाललेले आहे की आपल्याकडे नसलं तरी दुसऱ्या शेतकऱ्यांकडे कोणाकडे भेटत असेल तर त्यांच्याकडून आपण देत असतो. आणि तसंच आपण स्वतः मध्यस्थी न करता आपण डायरेक्टली त्या शेतकऱ्यांचा नंबर दिलेला आहे. आपण जसे आता माळशिरसचे दादा आहेत त्यांनी ज्यांच्याकडे आपण प्राणी आहेत त्यांचा कॉन्टॅक्ट डायरेक्ट केलेला आहे, आपण मध्ये नाहीये. त्यामुळे ती एकमेकांशी बोलून ते तिथनं प्राणी स्वतः घेऊन जाणार आहेत.
आता काही ना असा पण प्रश्न पडायला नको की ते शेतकरी बोलल्यावर ते दुसरे बाहेरचे शेतकरी आहेत, तर तसं काही नाही आहे. आपल्या ग्रुपमधले शेतकरी आहेत आणि हे आपण जो कॉन्टॅक्ट करून देतोय ते म्हणजे कसं आहे की आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांना माहीत पाहिजे की आपले हे शेतकरी आहेत, ते पण त्यांच्याकडे पण प्राणी आहेत आणि असं नाही की ते दुसरे प्राणी आहेत, तर तेही नारी सुवर्णच प्राणी आहे. आणि आपण म्हणजे कन्फर्म करतोय की नारी सुवर्णच प्राणी आहेत का, आणि हे कन्फर्म झाल्यावरच आपण पुढे पाऊल उचलत आहोत. आणि आपला जो आता शेतकऱ्यांचा जो संवाद आहे हा संवाद प्रत्येक शेतकऱ्याचाच प्रत्येक शेतकऱ्याकडे असावा यासाठी आपण हे सर्व करत आहोत. आणि तसंच बघायला गेलं तर आपला हा पुढे जाऊन खूप मोठा ग्रुप होणार आहे शेतकऱ्यांचा, त्यामुळे असं काही कोणाला असं वाटायला नको दुसऱ्या शेतकऱ्यांकडचं देते तर मनात खंत नको कशाची. तर ह्यासाठीच आपण कन्फर्म करूनच देत आहोत की आपले ही नारी सुवर्णच आहे. तसंच आपले जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून अवेलेबल जेव्हा आपण करून देतो तेही नारी सुवर्णच असतात. आणि त्या शेतकऱ्याचा आपण नंबर ह्यासाठी देत असतो की जसं काय आपण म्हणजे आता माझ्यासोबतच तुमचा संवाद साधावा असं काही नाहीये की माझ्याकडूनच तुम्ही न्या. आता दुसऱ्याकडून माझ्याकडे आणलं तर मी आजच होणार आहे, मग त्यांच्याशी तुमचा कॉन्टॅक्ट राहणार आहे का? नाही राहणार. ह्यासाठीच आपण काय करतो, डायरेक्टली पुढच्या शेतकऱ्यांचा नंबर तुम्हाला देत असतो, ज्याने तुम्ही तिथे भेटावं, जावं, बोलणं चालणं व्हावं, तुमचं संवाद साधावा, त्याच्यासोबत त्यांचं काय नियोजन आहे, मी तर नियोजन सांगतच असते, त्याच्यासोबत त्यांचं नियोजन काय आहे ते पण तुम्ही प्रत्यक्षात बघून घ्या. कारण की तुम्ही स्वतः भेट घ्याल, तिथं तुमचं बोलणं चालणं होईल. नंबर आम्ही त्यासाठीच तुम्हाला देतो की स्वतः प्रत्यक्षात तिथं जाऊन भेटा. आणि भेटल्याच्या नंतर म्हणजे कसं होईल, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे की आपल्याला नंबर दिलेला आहे तिथं भेटायचं आहे. आणि तसंच प्रत्येक शेतकऱ्याची ओळखही होणार आहे, आपण कुठून प्राणी घेतलेले आहेत, आपल्याला कसे प्राणी भेटलेले आहेत, तिथली परिस्थिती काय आहे, हे सर्व तुम्हाला माहीत पडणार आहे. यासाठीच आपण नंबर देत असतो. आणि आपण स्वतः, आणि असं नाहीये की तुम्ही मला तिथे बोलवाल की तुम्ही या तिथे भेटाय, असं काहीच नाही. तुम्ही स्वतः तिथे दुसऱ्या शेतकऱ्याकडून तुमच्या शेतकऱ्यांची अशी दोघांची शेतकऱ्यांची बोलणं झालं पाहिजे आणि तुम्ही शेतकरी मिळून तिथे डिसाईड करा कसं काय आहे, प्राणी किती घ्यायचे, काय आहे, ते किती देत आहेत, तर हे सर्व बघून तुम्ही स्वतःचं स्वतः ठरवा. आम्ही तिथे येणार नाहीये, फक्त आम्ही नंबर देऊ तुम्हाला की अमुक अमुक ठिकाणी आहे, तिथं तुम्ही जाऊन बघा आणि घ्या म्हणून एवढं करणार आहोत. तुम्हाला तिथे जाऊन ते सर्व बघून स्वतः घ्यायचे आहेत प्राणी. आता हे बघू शकता, हे जे लहान पिल्लं आहेत आपली, एक तिकडे आहे, एक इकडे आहे. तर कसं आहे ना माहितीये का, आता ही आजारी पडली तर काय करावं हे मलाच माहित नसतं आणि ट्रीटमेंट करणं हे भागच आहे. मग डॉक्टरांना बोलवणं हे आपल्याला गरजच असते त्यांना ट्रीटमेंट करायची. ह्यासाठी काय करायचं, ह्यांच्यासाठी काय करायचं, आजारी पडू नये ह्याच्यावर मात्र उपाय भरपूर आहेत, ते मी करते आणि तुम्हालाही सांगत असते की ही आजारी पडू नये त्याच्यासाठी. आजारी पडल्यानंतर तर प्रत्येकाला ट्रीटमेंट करणं गरजेचंच आहे, म्हणून त्यासाठी काय करायचं, आपण आजारी पडू नये हे जास्त बघायचं आहे, त्याच्यावर जास्त फोकस करायचं आहे, ज्याने आपल्याला कुठलाच आणि कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. कारण की हे खूप छोटं जीव आहे हो, ह्याच्यासाठी आत्ताच आपण जर सुविधा केली ना, ह्याची काळजी घ्यायची, तर मात्र हे जीव सुद्धा व्यवस्थित जगतं. त्यामुळे ते सर्व आपल्याला पहिलंच करायचे आहेत नियोजन वगैरे, हे आजारी पडू नये त्याच्यासाठी.
आणि आता हा बघू शकता कसा करतोय. ह्याची सुरुवात झालेली आहे. हा मेल आहे, ती फिमेल आहे. आणि हा पण म्हणजे भीमाचाच भाव आहे. जो ह्याचा बाप आहे तोच भीमाचा बाप होता. आणि तसं चाललेलं आहे की एका मालेचे मनी बोलतात ना, तसंही होणार आहे. आता त्याची सवय, आता हा 2-3 दिवसाचा आहे कोकरू, ते आताच म्हणजे दाखवतोय मी मेल आहे म्हणून. तर बघू शकता तसंच आपल्या भीमासारखाच आणि भीमापेक्षा जर जास्त बनत असेल तेही आपण प्रयत्न करणार आहोत, कारण की आपल्याला पाहिजे ती क्वालिटी पाहिजे. प्रत्येक प्राण्यामध्ये आपल्या जी लहान कोकरं येणारी जनरेशन आहे ही प्रत्येक आपला प्राणी क्वालिटी झाला पाहिजे. आणि ही बघू शकता ही फिमेल आहे. फिमेलचं मात्र काही टेन्शन नसतो, फक्त आता जो मेल आहे ना तोच आपला. आता थोड्या दिवसांनी मी दाखवीन त्याची नखरे वगैरे कसे आहेत ते. तसंच आपल्याला आज लोणंदवनं ताईनी फोन केलेला आहे का ताईनी, तर ताई तुम्हाला सांगते की आता तुम्हाला जास्त इथलं समजा काय माहीत नसेल किंवा संकोच वाटत असेल तर असं नाही की समोरची लेडीज आहे तर लेडीजनेच बोललं पाहिजे, तर असं काहीही गोष्ट नाहीये. तुमच्या मिस्टरांनी जरी फोन केला तरी माझे मिस्टर जे आहेत ते तुम्हाला त्यांना माहिती सांगतील आणि जेवढी तुम्हाला डिटेल पाहिजे, जेवढी काय ना माहिती पाहिजे तेवढी तुम्हाला सांगितली जाईल. त्यामुळे काय आहे ना की असं कुणी संकोच करू नका की एक लेडीज समोरनं बोलते तर आपल्या मिसेसला वगैरे समजा काही माहीत नसतं काही ना, तर त्यावेळेला मग ते जरा अडखळतात बोलायला किंवा थोडा संकोच वाटतो. तर असं काही नाहीये, मीच भेटते असं नाहीये फोनवर, तर माझे मिस्टर जास्त करून हँडल करतात फोनवरचं. त्यामुळे माझ्या मिस्टरांना विचारलं तर माझे मिस्टर सर्व सविस्तर सांगतील माहिती.